जय महाराष्ट्र मंडळी, मी Pratik Suryawanshi, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, जिल्हा जळगाव. मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, राज्यात जो सततचा पाऊस आणि अतिवृष्टी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याबद्दल मीही संवेदनशील आहे. राज्य शासन लवकरात लवकर सर्व शेतकरी बांधवांना मदत जाहीर करेल आणि मदत जाहीर केलेली आहे आणि ती मदत लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पुरवेल अशी अपेक्षा करूया. आणि एका नवीन आजच्या अपडेटसह मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. शेतकरी बांधवांनो, राज्य शासन आणि केंद्र शासन शेतकऱ्यांसाठी पीक विमा देत असतो. पीक विमा ती विमा तो विमा आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर पिकांचं जो काही विमा दिला जातो त्या विम्याबद्दल ही अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील जे काही रब्बी हंगाम होतो त्या रब्बी हंगामामध्ये हा विमा अनेक शेतकऱ्यांना मिळालाही असेल, परंतु असे अनेक शेतकरी होते की ज्या शेतकऱ्यांना हा विमा खूप कमी प्रमाणामध्ये मिळाला होता. तो विमा एक हजार रुपये यापेक्षा कमी प्रमाणामध्ये मिळालेले अनेक शेतकरी होते. त्या बांधवांसाठी ही अपडेट आहे. ज्या बांधवांना ज्या शेतकरी बांधवांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये एक हजार रुपयापेक्षा कमी विमा मिळालेला आहे त्या सर्व बांधना बांधवांना एक पूरक विमा अनुदान त्यांना शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल हा GR आहे, हा आपण पाहू शकता. हा GR प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम जो काही दोन हजार तेवीस चोवीस करिता आहे तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ म्हणजे जवळपास चार कोटी रुपये इतकी रक्कम त्यांनी ज्या काही विविध विमा कंपनी आहेत त्यांना दिलेली आहे, ते आपण डिटेल्समध्ये पाहू. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा विमा मिळालेला होता त्या सर्व शेतकऱ्यांना काही दिवसांमध्ये एक हजार रुपयेपर्यंत कमीत कमी विमा वाढीव विमा मिळू शकतो हे आपण पाहणार आहोत. हा जी आरबद्दल आता आपण डिटेलमध्ये थोडंसं पाहूयात. मित्रांनो, हा GR आहे महाराष्ट्र शासनाचा जो काही कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत हा आलेला GR आहे, आपण पाहू शकता. आणि हा GR कालचा म्हणजे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेचा आहे. मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे केंद्र शासनाचा जो काही फसल विमा योजना आहे त्याचे काही मार्गदर्शक आहेत, त्या मार्गदर्शक त्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना या विमाचे नुकसान भरपाई असते मिळत असते. परंतु ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी असल्यास किमान त्यांना एक हजार रुपये उपलब्ध करून दिले जाते अशी ही केंद्र शासनाच्या सूचना आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने ज्या ज्या सर्व ज्या ज्या सर्व शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी नुकसान विमा नुकसान भरपाई जी काय चालू गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीस जुनं जुनं आहे, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक हजारपेक्षा कमी विमा मिळाला होता रब्बी हंगामासाठी, त्यांना आता वाढीव विमा देण्यासाठी त्यांनी विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये काही रक्कम अदा केलेली आहे. ती रक्कम आहे तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ रुपये, म्हणजे जवळपास चार कोटी इतकी रक्कम त्यांनी त्या विमा कंपन्यांना दिलेली आहे. आपण पाहू शकता रग्गी रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस हा चार्ट आपण पाहू शकतो. ह्या रब्बी हंगामामध्ये अनेक विविध कंपन्या होत्या, त्यामध्ये नुकसान भरपाईस पात्र शेतकऱ्यांची संख्या दिलेली आहे. एकूण नुकसान भरपाई पात्र रक्कम आहे. विमा कंपन्यांकडून देय निश्चिती होते असते. विमा कंपन्यांकडून देय निश्चित नुकसान भरपाईची रक्कम राज्य शासनाची पण ह्याच्यामध्ये काही वाटा असतो अशा प्रकारे. आणि दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयान्वये वितरित राज्य शासन देय तफावत रक्कम भार आणि राज्य शासनाकडून वितरित करायची तफावत रक्कम ही असा हा चार्ट आहे. या विविध कंपन्या आहेत, जसं की आपण पाहू शकता भारत विमा कंपन्या आहेत. त्या विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये तीन कोटी नव्याण्णव लाख म्हणजे जवळपास चार कोटी रुपये दिलेले आहेत. आणि ह्या विमा कंपन्या ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा मिळालेला आहे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये एक हजार रुपयेपर्यंत कमीत कमी विमा देऊ करणार आहे, त्यापेक्षाही जास्त देऊ शकतात. त्या विमा कंपन्या कोणकोणत्या आहेत ज्या शेतकरी ज्या विमा कंपन्याच्या खात्यात शासनाने हे निधी टाकलेला आहे ते आहेत आपण पाहू शकता भारत विमा company, Cholamandal, S M H F D S C agro, I I C S S I, Oriental insurance आहे, ह्याच्यामध्ये रिलायन्स आहे, I B I S B I आहे, युनायटेड बँक इंडिया लिमिटेड आहे, युनिव्हर्सल सॅम्पो लिमिटेड ह्या बँका आहे, ह्या विमा कंपन्या आहेत. ह्या विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये टोटल तीन कोटी आपण पाहू शकतो तीन कोटी नव्याण्णव लाख इतका निधी, तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार नऊ इतका निधी टाकलेला आहे. आणि आपण पाहू शकता की जवळपास किती टोटल पात्र शेतकरी आहेत की ज्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी विमा मिळाला होता आणि आता त्यांना वाढून मिळणार आहे. जवळपास पात्र शेतकऱ्यांची संख्या आपण बघ शक बघू शकता की एक्क्याण्णव हजार एकशे सॉरी एक्क्याण्णव हजार तीनशे सव्वीस इतकी पात्र शेतकऱ्यांची संख्या आहे. आपण पाहू शकता की ज्यांना एक हजारपेक्षा कमी विमा मिळालेला होता तर त्यांना तो एक हजार रुपये किंवा एक हजारपेक्षा जास्त विमा मिळू शकतो, जो की रब्बी हंगाम दोन हजार रब्बी हंगाम जो होता रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस यासाठीचा हा विषय आहे. हा जुना विमा आहे. आणि मित्रांनो, हा तीन हजार तीन तीन कोटी नव्याण्णव लाख निधी शासनाने ह्या सर्व कंपन्यांना वितरित केलेला आहे. आणि लवकरच ह्या सर्व शेतकरी बांधवांना, जे काय आपले एक्क्याण्णव हजार शेतकरी बांधव आहेत, एक्क्याण्णव हजार तीनशे सव्वीस शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या खात्यामध्ये हा विमा कमीत कमी एक हजार रुपये इतका येऊ शकतो अशी आपण अपेक्षा करूयात. आणि हा विमा या चालू वर्षासाठी त्यांनी दिलेला आहे. जो जुना विमा आहे दोन हजार तेवीस चोवीस रब्बी हंगाम ह्या वर्षी तो मंजूर केलेला आहे. अशा प्रकारे नवनवीन जी आर आणि नवीन नवीन माहिती शेतकऱ्यांसाठी मिळत असतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता, सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा तुम्ही व्हिडिओ शेअर करू शकता. आणि मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो. ते नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम तुमच्यापर्यंत यावे नोटिफिकेशनच्या स्वरूपामध्ये, यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब पण करू शकता. मित्रांनो, असेच नवीन शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी जे काही जी आर आहेत महाराष्ट्र शासनाचे ते मी आणत असतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा. आपण इथं थांबूयात, पुन्हा एका नवीन व्हिडिओसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.